तुलसी ड्रॉप टाकायचा आपल्याला. आता तांदूळ घेतले आपण पहिल्यांदा. तांदूळ घेतल्यानंतर आपण
आता काय करा, जे तांदूळ काळे होतील ना त्या आधी दाखवा.
हे टाकू. मग तेव्हा तुम्हाला ते दाखवणार तुम्ही. हे आता आपण एक तांदूळ
मिक्स करा.
आपण बेटाने टाकलं याच्यामध्ये पहिल्यांदा. हे पहा तांदूळ.
तांदूळ पूर्ण काळे झाले.
पहा. हे पहा. आता याच्यात आपण पाणी टाकू वाटल्यास. टाका पाणी टाकायचं.
पाण्यातही काळे जाई का ते तसं दाखवा.
हां, तेच ना, मग पाणी टाकू. टाका टाका. बस बस. हे पहा.
मिक्स करा त्याच्यात व्यवस्थित. हा, मग दाखवा. म्हणजे कसं आहे की ते तांदूळ काळे दिसले पाहिजे.
हे पहा.
हो, काळे.
हे पहा, हे झाले तांदूळ. आता याचं करून देऊ का परत पहिले लोटा आता डबल?
हा, टाका. नाही, हे टाका ना.
का त्याचा डबल करू?
नाही नाही, डबलची गरज नाही.
आता आपण तुलसी ड्रॉप टाकतो त्याच्यामध्ये. तुलसी ड्रॉप टाकला. होत आहे. एक 5 मिनिटं थांबा, पूर्ण पांढरून जातील. हे बघ. हे बघ. पांढरं आहे. थांबा, पूर्ण पांढरून जातील 5 मिनिटात. पाणी बी कसं होतं पहा. विचार ठेवा आता इथं. तो ठेवा.
आता या लिओ स्टारमधले तांदूळ दाखवा.
लिओ स्टारचे का?
याचा व्हिडिओ आले पाहिजे.
हे पाणी फेकून द्या वरचं. हां, चालेल ना? पाणी फेकून द्या.
पाणी फेकून द्या, काही प्रॉब्लेम नाही.
हे पाणी दिसलं लागेल, पाणी फेकून द्या.
फक्त वरचं पाणी नेताना.
वरचं पाणी फेकून द्या. तांदूळ वरचं. हां.
थोडंसं राहू द्या ना.
थोडंसं.
तांदूळ निघाले पाहिजे, दिसले पाहिजे.
हे पहा. झाले?
तांदूळ पूर्ण पांढरे शुभ्र झाले.
झाले का पांढरे? आता दाखवतो तुम्हाला हे तुलसी ड्रॉप. हे पहा. हे तुलसी ड्रॉपचं. यात पाणी पांढरं होत आलेलं आहे. आणि हे आपलं याचं नीम
फेसवॉश.
फेसवॉश हिमालयाचा आणि आपला नीम तुलसी फेसवॉश. त्या साबण बी आपल्या डेमो करतो आपण. डव साबण आणि आपला साबणचा डेमो करतो, असा डेमो करतो. जसं अजून केला तसं.